नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता निशाला खूप कठोर शब्दामध्ये कावेरी बोलते, तिला टोचून बोलते, त्यामुळे आता निशा खूपच रडू लागते. हे मात्र आता सगळं यश बघत असतो आणि कावेरी रूममधनं जाताना सुद्धा आता निशाची अवस्था बघते. त्यानंतर मात्र ती रूममधून निघून गेल्यावर यश तिच्या मागोमाग येतो आणि तिला थांबवतो. तो म्हणू लागतो की मी तुमच्या दोघींचं बोलणं ऐकलं, पण आधीच ती खूप खचलेली आहे आणि तुम्ही तिला समजून सांगायच्या ऐवजी इतकं कसं काय दुखावलं. तेव्हा आता कावेरी म्हणते, कधी कधी ना फक्त गोंजारून होत नाही, कठोर शब्दात बोललं पाहिजे आणि तेच टोचलेले शब्द माणसाला पुढे जाण्यासाठी मदत करतात. मला खात्री आहे की मी जे काही बोलले आहे त्याचा अगदी चांगला इफेक्टच निशावर होणार आहे. त्यामुळे तुम्ही बघाच तिच्यामधला हा बदल अगदी सगळ्यांसाठी आणि कायमचा असणार आहे, असं म्हणून आता तिथून कावेरी निघून जाते. इकडे मात्र यश पुन्हा तिच्याकडे प्रेमाने बघतो आणि तुमची स्टाईलच वेगळी आहे असं सांगू लागतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की यश आणि कावेरी एकमेकांना भेटतात आणि त्यांचं बोलणं मात्र लपून यामिनी ऐकत असते. या दोघांनी एकमेकांना मदत केली आहे हे मात्र आता यामिनीच्या लक्षात येतं आणि ते मात्र ती जाऊन सुलक्षणाला सांगते, परंतु सुलक्षणा हे मान्य करण्यासाठी नकार देते. माझ्या मुलावर माझा पूर्ण विश्वास आहे असं मात्र ती ठणकावून सांगते आणि इकडे मात्र यामिनीने तिला सगळं काही सत्य सांगितलेलं असतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.